कोल्हापूर जिल्ह्यातील रील स्टार अभिषेक साठे यांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या राहत्या घरी आत्महत्या केली. या घटनेला काही दिवस होताच पुन्हा एकदा दुसरी घटना घडली. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील भोरखेडा गावात प्रसिद्ध रील स्टार विकी पाटील वय बावीस त्याचा खून त्यांच्या वडिलांनी विठ्ठल सखाराम पाटील माजी सैनिक यांनी केला. त्यानंतर स्वतःही त्याच्या वडिलांनी गळफास लावून आत्महत्या केली. विठ्ठल पाटील यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये नमूद केले की त्यांनी मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणाजवळ पुरला आहे. या माहितीद्वारे पोलिसांनी शोधमोहीम राबवून विकी पाटलांचा मृतदेह धरण परिसरात पुरलेला अवस्थेत आढळून काढला. विकी पाटील दारूच्या आहारी गेला होता आणि ते वडिलांना वारंवार मारहाण करत होते. त्यामुळे विठ्ठल पाटील मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करत होते. या त्रासाला कंटाळून त्यांनी मुलाचा खून केल्याचे सुसाईड नोटमध्ये लिहिलेले आहे. मात्र विकी पाटील यांच्या पत्नीने असा दावा केला आहे की ती तिच्या सासऱ्यांना शर्टाचे बटन लावता येत नव्हते, ते खून करू शकत नाही. तिच्या मते हा खून तिच्या चुलत सासऱ्यांनी केला असावा. या आरोपामुळे प्रकरण अधिक गुंतागुंतीचे झाले आहे आणि पोलीस अधिक तपास करत आहे. एवढंच नाही तर विकी पाटीलच्या पत्नीने लोकांना इंस्टाग्राम स्टोरीद्वारे काय सांगण्याचा प्रयत्न केला ते पाहूया. माझ्या नवऱ्यावर आणि सासऱ्यावर कोणीही गलत आरोप करू नका, त्याचं नाव बदनाम करू नका. मेल्यावर तरी त्यांना शांतता लागू द्या. कळकळीची विनंती आहे. माझ्या चार महिन्याच्या बाळाला डोक्यावरून छाया हिरवून घेतली. प्लीज माझ्या वडील सारख्या सासऱ्यांना आणि माझ्या नवऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी सपोर्ट करा, असं विकी पाटीलच्या पत्नीने इंस्टाग्राम स्टोरीद्वारे लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं की विकीचा खून त्याच्या वडिलांनी केला असेल का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.